तर नमस्कार मित्रांनो, भारतातील शेतकरी बांधवासाठी आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत वीसवा हप्ता लवकरच शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये मित्रांनो जमा होणार आहे. ही योजना भारतातील लघु आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य पुरवण्यासाठी केंद्र सरकारने राबवली आहे. दरवर्षी सहा हजारची रक्कम तीन हप्त्यामध्ये देण्याची ही अभूतपूर्व योजना मित्रांनो शेतकऱ्याच्या जीवनात नवीन आशा निर्माण करत आहे. आणि या योजनेची सुरुवात दोन हजार एकोणीसमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केली होती आणि आतापर्यंत एकोणीस हप्ते यशस्वीरित्या वितरण केले गेलेले आहेत. मित्रांनो, प्रत्येक हप्त्यामध्ये दोन हजारची रक्कम शेतकऱ्याच्या बँक खात्यात थेट जमा केली गेलेली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकरी कुटुंबाला दरवर्षी सहा हजारची रक्कम दिली जाते. ही रक्कम तीन सरळ हप्त्यामध्ये म्हणजेच मित्रांनो हप्त्यामध्ये दोन हजार रुपये या प्रमाणात दिली जाते. ही रक्कम मित्रांनो डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टी प्रणालीच्या माध्यमातून थेट बँक लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. यामुळे भ्रष्टाचाराचा टाळाटाळ आणि पारदर्शकता रा राखली जाते मित्रांनो. आता मित्रांनो, वीसवा हप्ता कधी मिळणार आहे याची सर्वांना ओढ लागलेली आहे. वीसवा हप्ता मित्रांनो जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा शेवटच्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मागील इतिहास बघूया आपण. अठरावा हप्ता मित्रांनो ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये जमा झालेला आहे. एकोणीसावा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जमा झालेला आहे. वीसवा हप्ता मित्रांनो जून दोन हजार पंचवीसमध्ये अपेक्षित आहे. मित्रांनो, आतापर्यंत केंद्र सरकारने वीसवा हप्ता अधिकृत घोषणा केलेली नाही मित्रांनो. आणि हप्ता जमा होण्याच्या आधी दहा दिवस आधी मित्रांनो अधिकृत वेबसाईटवर P M Kisan dot government dot in याच्यावर माहिती दिली जाते. मित्रांनो, लक्षात ठेवा मित्रांनो, प्रत्येक कुटुंबातील केवळ एकाच सदस्याला या योजनेचा लाभ मिळेल. मित्रांनो, हा नियम दोन हजार पंचवीसमध्ये लागू करण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि सर्व कागदपत्रे आणि के वाय सी पूर्ण करणे आवश्यक आहे. जर के वाय सी नसेल तर या शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही मित्रांनो. ज्याची के वाय सी अपूर्ण आहे अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. पुन्हा एकदा सांगतो, के वाय सी करणे अनिवार्य आहे मित्रांनो, आवश्यक आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी या योजना भारतातील शेतकऱ्यासाठी एक वरदान ठरलेली आहे. वीसवा हप्ता लवकरच जमा होण्याची मित्रांनो शक्यता असून शेतकरी बांधवांनी त्याची पात्रता आणि दस्तऐवज तपासून घ्यावेत. ही योजना केवळ आर्थिक मदत करत नाही तर शेतकऱ्याच्या मानसिक आणि सामाजिक स्थितीही सुधारू सुधारणा घडवून आणते. प्रत्येक पात्र शेतकऱ्याने के वाय सी पूर्ण करणे, नियमित स्टेटस तपासणे आणि अधिकृत माहिती घेणे आवश्यक आहे. या योजनेचा पूर्ण लाभ मित्रांनो घेण्यासाठी सर्व बाबी तपासून घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.